अरे मित्रांनो, साधा विचार करा. पृथ्वीराज सगळं सत्तर टक्के मंत्रिमंडळ कुठल्या समाजाचं आहे? कुणाचं आहे? या महाराष्ट्रामध्ये एकशे सोळा आमदार मराठा समाजाचे आहेत. विधानसभेत सदस्य किती? दोनशे अठ्ठ्याऐंशी, एकशे सोळा मराठा समाजाचे. का मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही? अरे ही अवलाद ज्या जातीत जन्माला आली त्या जातीला सुद्धा न्याय देत नाही. तुम्हा आम्हाला बाकीच्यांना काय न्याय देणार आहे? देईल का? धनगर समाजाला, इतर समाजाला, वडार समाजाला, रामोशी समाजाला ही न्याय देऊ शकत नाही. ज्या समाजामध्ये जन्माला आलेले नेते आहेत त्या समाजाला सुद्धा हे विसरलेले आहेत. यांना दुसरं ह्यांना काय पडलेलं नाही, यांना जातीचं समाजाचं ह्यांना काय पडलेलं नाही. यांना पैसा पाहिजे आणि त्या पैशातनं सत्ता पाहिजे. त्या सत्तेतनं परत पैसा मिळवायचा, त्या पैशात सत्तेतनं पैसा आणि पैशातनं सत्ता, असं यांचं चक्र चालू आहे. यांना दुसरं तिसरं चौथ्याचं काय पडलेलं नाही. यांना फक्त स्वतःच, पोरांचं, नातवांचं. जर पोरगा नसला पुतण्या, पुतण्या नसला पुतणी, पुतणी नसली परत तिकडं कोणतर दत्तक घ्यायचा, साडवाचा पोरगा इकडचा तिकडचा. अरे काय जयंतराव वाळव्यात उभं राहिलं का सासू मिरजेत उभं राहायची? मागचं प्रकरण बघा ना. जत तालुक्यामध्ये मेळावा, पतंगराव काल परवा येऊन गेले, पतंगराव कडेगाव मध्ये माझा पोरगा विश्वजित तिथं उभा करायचा. विश्वजित नसला तर मेहुणीचा पोरगा आहे. यार काय देशाचे नेते माननीय नितीनजी गडकरी साहेब आणि महाराष्ट्राचे नेते माजी प्रदेशाध्यक्ष माननीय सुधीर मुनगंटीवार साहेब या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. आणि तुम्ही सर्वसामान्य जनता ज्याने मनापासून ठरवलंय राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेसला मातीत गाडायचं, अशी सर्वसामान्य जनता तुम्ही इथं सर्वजण उपस्थित आहात. मित्रांनो, गेल्या पंधरा वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये आघाडी सरकारचं राज्य आहे आणि या आघाडी सरकारचं नेतृत्व या जिल्ह्यातील साहेब, मोगलांचा नाश करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म घ्यावा लागला, कंसाचा नाश करण्यासाठी श्रीकृष्णाला जन्म घ्यावा लागला, कौरवांचा नाश करण्यासाठी पांडवांना जन्म घ्यावा लागला आणि या देशामध्ये काँग्रेसचा नाश करण्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांना जन्म घ्यावा लागला. आणि तसाच या मतदारसंघातल्या रावणाचा नाश करण्यासाठी संजय काका आणि अजितराव घोरपडेंना जन्म घ्यावा लागलाय.
ते आज तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे, गडकरी साहेब तुमच्या कानावरती एवढंच घालायचं आहे, या महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्हा प्रामुख्यानं आघाडी सरकारमध्ये नेतृत्व करतोय. या माणसाने या सर्वसामान्य माणसावरती प्रचंड अन्याय केलाय. या आराराबानी पोलिसांचा वापर करून गोरगरीब जनतेवरती अन्याय केलेला आहे. याला कुठंतरी वाचा फुटली पाहिजे, याला कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे. आणि या महाराष्ट्रामध्ये जी घराणेशाही चालल्या, बाप गेला का पोरगा येतोय, पोरगा गेला का नातू येतोय, हे कुठंतरी बंद झालं पाहिजे. आणि सर्वसामान्य घरातली पोरं या विधानसभेमध्ये गेली पाहिजेत, यासाठी तुम्ही या सांगली जिल्ह्यावरती विशेष करून लक्ष द्यावं एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. या मतदारसंघामध्ये पंचवीस हजाराच्या फरकानं अजितराव घोरपडे सरकार शंभर टक्के निवडून येणार. त्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीमागं शंभर टक्के आम्ही उभा राहू एवढाच इथं शब्द देतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेनुसार आणि महाराष्ट्रातील धनगर समाजाचा एस टीमध्ये समावेश केलेला असताना सुद्धा महाराष्ट्रातील प्रस्थापित राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेसचं सरकार जाणून बुजून महाराष्ट्रातल्या धनगर समाजावरती अन्याय करत आहे. बाकीच्या राज्यामध्ये धनगर समाजाला एस टीच्या आरक्षणाची सवलत दिलेली असताना सुद्धा या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेस केंद्राकडे महाराष्ट्र शासनाची शिफारस करत नाही. आज आम्ही इथं कवठे महांकाळ तालुक्यामध्ये तमाम धनगर समाजाच्या वतीनं तहसील कार्यालयावरती मोर्चाचं आयोजन केलं. त्याचं कारण असं आहे की या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाला प्रामुख्यानं विरोध आहे तो माननीय शरदचंद्र पवार साहेबांचा आणि त्यांच्यानंतर आर आर पाटलांचा. म्हणून आर आर पाटलांच्या कानावरती ही गोष्ट जावी यासाठी कवठे महांकाळ तहसील कार्यालयावरती आम्ही इतक्या संख्येनं जमलेलो आहे. जर आमची मागणी जर तुम्ही मान्य नाही केली तर या महाराष्ट्रामधला धनगर समाज इथून पुढे राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेसला विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये मतदान करणार नाही, त्यांच्या विरोधामध्ये जाणार. आणि जर तुम्ही आमची मागणी मान्य करणार नसाल तर येत्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये मुंबईमध्ये मार्चमध्ये महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या वतीनं मंत्रालयाला घेराव घालणार. हे.